नमस्कार मंडळी, सुवर्णा रेसिपी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण एकदम झटपट पण खास अशी रेसिपी पाहणार आहोत. बेसन आणि मिल्क पावडरच्या कॉम्बिनेशनमध्ये पेढ्यांसारखे लागणारे मोदक. नेहमी आपण बेसनचे लाडू खातो, माव्याचे मोदक खातो, पण आज आपण बेसनच्या पिठापासून छानसे मोदक बनवणार आहोत. अनंत चतुर्थी अगदी जवळ आली आहे, तर त्या दिवशी ही खास रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. लागणारी सामग्री. सर्वात आधी मी एका फ्राय पॅनमध्ये तीन ते चार चमचे तूप गरम करून घेत आहे. तूप गरम झालं की त्यात एक वाटी बेसन घालून छान परतवून घ्यायचं. बेसनचा रंग बदलेपर्यंत आणि छान खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे बेसन तुपामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपला बेसनचा रंग हा बदललेला आहे. बेसन हे व्यवस्थित तुपामध्ये परतवून तयार झालेलं आहे. आता हे परतलेलं बेसन एका बाउलमध्ये काढून घेऊयात. बेसन काढून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये दोन चमचे तूप घेऊन बारीक चिरलेले काजू आणि बदाम घालून थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही हवे असल्यास इतर ड्रायफ्रूट्सही घालू शकतात, ते देखील त्याच बाउलमध्ये आपण फ्राय करून काढून घेणार आहोत. काजू बदाम हे तुपात व्यवस्थित फ्राय झालेले आहेत, आपण ते आता बाउलमध्ये काढून घेऊयात. आता पुन्हा दोन चमचे तूप घेऊन त्यात गूळ घालून व्यवस्थित वितळून घेऊयात. गूळ हा व्यवस्थित आपल्याला वितळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता गूळ हा व्यवस्थित वितळून तयार झालेला आहे. आता त्यामध्ये आपण आधीचं भाजलेलं बेसन घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता त्यात लगेच एक लहान वाटी मिल्क पावडर घालून छान परतवून घेणार आहोत. त्यामुळे चव अगदी पेढ्यांसारखी लागते. मिश्रण आपल्याला अगदी एकजीव करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकतात आपलं मिश्रण हे पॅन सोडायला लागलं आहे. ते व्यवस्थितपणे एकजीव झालेलं आहे. पॅनमध्ये कुठल्याही प्रकारे बॅटर चिटकत नाही आहे. ते पॅन व्यवस्थित सोडत आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. मिश्रण तयार झाल्यानंतर त्यात एक चमचा वेलची पावडर टाकून पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पावडरमुळे त्या मोदकांना एक छानशी चव येईल. हे मिश्रण आता एका बाउलमध्ये काढून थोडं थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण हलकंसं थंड झाल्यानंतर त्याला आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला यांना मोदकाचा आकार द्यायचा आहे, त्यामुळे मी इथे मोदकाच्या साच्याचा वापर करत आहे. त्यासाठी मी मोदकाच्या साच्याला हलकंसं तूप किंवा तेल लावून त्यात मिश्रण भरून सुंदर मोदक तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात आपल्या बेसनच्या पिठापासून तयार झालेला हा मोदक अगदी पेढ्यांसारखा दिसत आहे. चवीला देखील तो तसाच लागतो. या अनंत चतुर्थीला तुम्ही हे मोदक घरी बनवू शकतात. अशाच प्रकारे मी सर्व मोदक साच्यांमधून भरून बनवून घेणार आहे. मंडळी बघा किती सुंदर दिसत आहेत आपले बेसन मिल्क पावडरचे मोदक. दिसायला अगदी पेढ्यांसारखे आणि चवीने पण अप्रतिम. नेहमी आपण माव्याचे मोदक खातो, पण यावेळी ही खास रेसिपी नक्की करून बघा. अनंत चतुर्थीला हे झटपट बनणारे मोदक नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये लिहून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, स्वादिष्ट खा आणि सगळ्यांना मोदकासारखी गोडी द्या. धन्यवाद.